डॉक्टर बाबासाहेबांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
महाबोधी बुद्धविहार मुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
महाबोधी बुद्धविहार मुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे.
बौद्धांना न्याय भेटलाच पाहिजे.
भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा तथागत भगवान बुद्धांचा
विजय असो. विजय असो.
बुद्धाय, जय भीम. अपेक्षेपेक्षा जास्त आज जनसमुदाय, धम्म उपासक उपासिका या शांतते रॅलीत उपस्थित आहे, याचा अभिमान सुद्धा आहे. ज्या व्यवस्थेला गौतम बुद्धांनी नाकारलं, ज्याचा विरोध केला, त्याच व्यवस्थेला मानणारा एक वर्ग बुद्धांच्या धर्मस्थळी किंवा श्रद्धास्थानी, बौद्धांचं जे श्रद्धास्थान आहे त्या श्रद्धास्थानावरती कब्जा मिळवतो आणि गेले अनेक वर्ष तिथली जी आर्थिक उलाढाल आहे त्याची मलाई चाटण्याचा ते प्रयत्न करत आहेत. ही लढाई, हा संघर्ष हजारो वर्षापासून आपल्या समाजाला आहे आणि भविष्यात सुद्धा असे अनेक संघर्ष, अनेक लढाई आपल्याला लढाव्या लागतील. मी बौद्ध प्रतिष्ठान या कमिटीचं, महाबोधी महाविहार बचाव समितीचे मी खरोखर मनापासून आभार मानतो की त्यांनी नवी मुंबईमध्ये हा आवाज दिला आणि या आवाजाला साथ आपण सर्वांनी दिली, यासाठी मी सर्वांचे आपले आभार मानतो. तसेच Navi Mumbai युवा संघर्ष समितीतर्फे सुद्धा अशाच एका शांतते रॅलीचं आयोजन करण्यात येत होतं. पोलिसांच्या सुद्धा परमिशन घेण्यात आल्या होत्या. डिघा ते ऐरोलीमधील सेक्टर 15 येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक अशी ती पदयात्रा होती. परंतु या समितीमार्फत काढण्यात येणाऱ्या शांतते रॅलीचं आम्हाला महत्व समजलं आणि दुफळी निर्माण न व्हावी नवी मुंबईमध्ये आणि एका जुटीने आपण हा आवाज दिला पाहिजे म्हणून आम्ही ती तयारी रद्द केली, त्याला स्थगिती दिली आणि त्याचं विलिनीकरण या शांतते रॅलीत केलं. मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आपण शिस्तीने, शांततेने ही शांतता रॅली आपण इथपर पार पाडली. भविष्यात याचा फॉलोअप घेण्यासाठी, याचा पाठपुरावा करण्यासाठी सुद्धा आपल्याला सर्वांना एकत्र वारंवार यावं लागेल. त्यावेळेस कंटाळा करू नका की मी एकदा तेव्हा गेलो होतो, आता मला जाणं होत नाही. भविष्यात तुम्हाला जेव्हाही आवाज देण्यात येईल, अशाच एकजुटीने मोठ्या संख्येने आपण एकत्र येऊया. जय भीम.